काय हॉटेलचं नाव नाही मी बी वाचायला. तर आम्ही जाता जाता आलतो इथं.
कुठे हा
आम्ही पहिलं राहिलो होतो त्या मालकींचे.
मातोश्री
मातोश्री नाही इथं अलीकडं मेसच आहे,
इथं पण आहे की बाथरूम.
नाही इथं अलीकडं का रोड क्रॉस नाही का
त्याच ला जोगेश्वरीच्या त्या पुढं आहे काहीतरी हॉटेलचं नाव.
असं?
तर त्यांना विचारलं आणि त्या म्हणल्या, मग मी म्हणलं भाजी घेऊ का, तर त्या मावशी म्हणल्या घ्या. म्हणून म्हणलं विचारून आपलं घेतलेलं बरं. पालकाच्या 2-3 ठोंबड्या.
किती आहे?
तर अशी भाजी आहे बघा याच्यात मेथीची, हा नवच आहे,
शुभंगा 9 आहे म्हण तारीख आज.
हा
मेथीची पण भाजी आहे याच्यात.
काम लागलं पण काम पुन्हा काम चालू झालं का पुन्हा मला
काय लोकांनी ओळखलं असेल माझ्याबरोबर कोण आहे ती.
पैसे टेन्शन घेऊन
टेन्शन घेऊ नका, मी लागले मरायला टेन्शन घेऊ.
हां बरोबर, तुमचा लय तेवढा अंदाज परफेक्ट बरोबर.
हा जगात आम्हाला काय बरं वाटत नाही का काय?
आणि ते एखादा शेतकरी काय करतो, गपचीप घेतल्यावर धरून जोडतो तो कोण आहे रे तिथं करून.
खोलीच्या जाड्या खोलीला पाहिलं तुमची तुमची खोली आता
आणि आम्हाला लय असं आमच्या बाबतीत झालेलं आहे, आम्ही लहान असताना चोरून घे काय बी घ्यायला निघायचं खाण्याच्या वस्तू. हा असल्या भाजीच्या नाही.
काय जाऊ अहो मग त्याला सांगितलं सुताराला ह्यांचं पण करायचं आणि आपलं पण करायचं, ते होऊन गेलाय बाहेर.
मी त्यांच्या
मग राहिलं राहिलं तू येणार आहे
हा केली निघून.
पैसे देण्याचा नाही प्रश्न. नाही नाही ते बाबाच येईना ना अजून. मी म्हणलं आमचं पण ते खिडक्या दार सगळ्यांचं कुणाचं काय मोडलं ते नीट करून
मेथी पण आहे ह्याच्यात
हा
उली उली.
लसूण काढला माझं उपटून तेवढा पटकेने.
कोणी
पाणी दिले का?
मला खुरपाय बोलवलं असतं मावशी तर मला खुरपला असता.
नाही बाई, हे खुरपायच्या लायकीचं नाही बाई, हे होणार आहे का तवा एका दिवसात एक सारा व्हायचा.
नाही, मी त्यांना म्हणलं मावशी मी घरी जाऊन आले तर
हे ना मग
हा
त्यांनी म्हणलं मी
तुम्ही काय ह्याला ही घालणार आहे का नांगर?
नाही नाही हे औषध मारणार तर नाही.
होय
हा त्याने सगळं मरतो
हां.
काय नाही
ह्याच्यात रोप,
बरं आहे की खुरपत खुरपत काढतो
खाली.
हां रोप कमी पण ते हेच दिसायले गवतच.
हा
मला लय खुरपाय आवडते, मी लय दिवस झालं खुरपलं नाही.
खुरपत आहे. चला
आता कुठं काय खुरपावं उगाचच नको म्हणतात त्यांचं, नाही खुरपायचं बळचच खुरपावं का.
नाही ते व्हाय वर कायचं नाही ग.
हां मला उक्त दिलं असतं तरी परवडन.
हा उक्त केवढा
कोणतं हे?
हां 3 चार आहेत ना.
हा हा
हां 300 रुपयाला एक,
ते तर मला ते गाणं तुम्हाला राहायला
300 रुपयाला एक सारा द्या.
हा नको बाई, एक पंप मारला औषधाचा तर कधी कधी जाईल नाही
900 रुपयाचा, 900 रुपयाला.
काय ते एवढं त्यातून काय उत्पन्न यायचं तेवढं.
मी त्या वहिलाच म्हणलं मावशी मी इथंच घरनं जाऊन आले. ते त्यांनी म्हणल्या मी काय मावशी आहे काय?
जावा तिकडं. ही खिडकीच घेतली. बोलला का तुमचा? तर बघा घेतली भाजी अशी घेतली मग. असं भारी रान आहे, इतकं भारी रानात आवडते का. त्या काकूला म्हणलं होतं मला रानात खुरपू द्या, मी तुमचं फुकट खुरपून देते. पण त्या काकू म्हणल्या मला पाणी द्यायचं आहे उद्याच्याला आणि त्याच्यात औषध मारायचं. त्याच्यामुळे मग म्हणलं बरं ठीक आहे जाऊ द्या. म्हणलं मग भाजी घेऊ का? गपचूपच घेणार होते पण म्हणलं एखादा हा नाही बिनायचं, म्हणलं आपलं विचारावं. तर ह्याच्यात मेथी बी आहे, पालक बी आहे, कोथमीर बी आहे, ओलीसा मवा बी आहे ह्याच्यावर आलेला मवा आहे ह्याच्यावर, आणि एक कांद्याची पात बी. तर चला कसं काय वाटलं आजचा रानातला व्हिडिओ कमेंट करून मला नक्कीच सांगा. चला बाय.
झाला तुमचा बाय.